नमस्कार मंडळी, पंतप्रधान आवास योजना या योजनेअंतर्गत जर तुम्ही सिडकोच्या घरासाठी अर्ज केलेला असेल आणि तर जर रिजेक्ट होत असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. आणि जर तुम्ही भविष्यात सिडकोच्या घरासाठी अर्ज करणार असाल तर हा व्हिडिओ संपूर्ण पहा, आवडल्यास लाईक करा. अर्ज कोणी करावा? पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत जी घरे आहेत त्यासाठी तुम्ही जो अर्ज करणार आहेत तर त्याच्या पात्रतेच्या अटी अशा आहेत की तुमचे वार्षिक उत्पन्न जे आहे ते 6 लाखाच्या खाली असावे व तुमचे भारतात कोठेही घर नसावे. अर्ज कोठे करावा? अर्ज करण्यासाठी तुम्हाला जवळच्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत, जसे की महानगरपालिका तुमच्या जवळच्या. तुम्ही जर तळोजा, बामणडोंगरी, उलवे, खारकोपर, खारघर, कळंबोली या ठिकाणी अर्ज करणार असाल तर तुम्हाला पनवेल महानगरपालिकेत जावं लागेल. पनवेल महानगरपालिकाच्या बाजूला एक उर्दू शाळा आहे, त्या उर्दू शाळेच्या ग्राउंड फ्लोअरला पनवेल महानगरपालिकेचे कर्मचारी बसतात. तिथे तुम्हाला पंतप्रधान आवास योजनेचा जो फॉर्म आहे तो दिला जाईल. पनवेल महानगरपालिकेतून तुम्ही जो पंतप्रधान आवास योजनेचा अर्ज भरणार असेल तो सिडकोच्या सोडतीसाठी वापरात येईल, दुसऱ्या कोणत्याही सोडतीसाठी वापरण्यात येणार नाही. अर्ज करण्यासाठी तुम्ही पनवेल महानगरपालिकेत सकाळी 10 ते 1 वाजेपर्यंत व 2 ते 5 वाजेपर्यंत या वेळेत जाऊ शकता. शनिवार रविवार पनवेल महानगरपालिकेत अर्ज भरण्याची सुट्टी असते व सार्वजनिक सुट्टीच्या दिवशीही सुट्टी असते. तर तुमच्या वेळेनुसार तिथे जा. अर्ज कसा करावा? पंतप्रधान आवास योजना 2.0 फॉर्म बी जो अर्ज आहे तो 4 पानी अर्ज आहे, तो तुम्हाला पनवेल महानगरपालिकेत उपलब्ध केला जाईल. जर तुम्हाला आत्ता तो बघायचा असेल तर मला इंस्टाग्रामवर DM करा, मी त्याची PDF copy तुम्हाला मेसेजवर पाठवून देईल. हा अर्ज टोटल 4 पानाचा आहे. तुम्ही बाजूला पाहू शकता की त्याच्यावर अर्ज क्रमांक आहे तो पनवेल महानगरपालिकेत तुम्हाला उपलब्ध केला जाईल. तुमचं त्याच्यावर नाव, ॲड्रेस व कुटुंबाचा तपशील आहे. पान क्रमांक 2 स्वयं घोषणापत्र 1 याच्यावर तुमची दिलेले जे उत्पन्न आहे ते बरोबर आहे की नाही याचे ते स्वयं घोषणापत्र आहे. पान क्रमांक 3 स्वयं घोषणापत्र 2 याच्यावर तुमचे भारतात कुठेही घर नाही याचे पत्रपत्र आहे. पान क्रमांक 4 याच्यात तुम्ही तुमच्या बँकेचा तपशील अचूक टाका, IFSC code, तुमचा बँक अकाउंट नंबर, तुमचे नाव व शेवटी तुम्हाला तुमची सही करायची आहे. त्यानंतर जे अधिकारी आहेत महानगरपालिकेचे ते सही शिक्का करून तुमच्या ताब्यात तो फॉर्म देतील. फॉर्म भरणे करण्यासाठी तयारी. फॉर्म भरण्यासाठी तुम्हाला 4 पेजेसचा फॉर्म तुम्हाला जर तुमच्याकडे PDF copy असेल तर तुम्ही घरून भरून घेऊ जाऊ शकता, नाहीतर तुम्हाला महानगरपालिकेचे कर्मचारी तिथे बसलेले आहेत, ते ते उपलब्ध करून देतील. फॉर्म भरल्यानंतर याच्यात 2 झेरॉक्स कॉप्या काढायच्या आहेत.
या अर्जाच्या मागे तुम्हाला तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड, तुम्ही विवाहित असाल तर तुमच्या पत्नीचे आधार कार्ड, पॅन कार्ड व तुमच्या मुलांचे, मुलींचे आधार कार्ड, विवाहित नसाल तर तुमच्या आई वडिलांचे आधार कार्ड, पॅन कार्ड लावावे लागतील. तो उत्पन्नाचा दाखला काढलेला आहे तो या फॉर्म अर्जाच्या मागे लावावा लागेल व तुमच्या बँकेचा चेक, कॅन्सल चेक किंवा आपले पासबुकची झेरॉक्स कॉपी पहिल्या पेजची या अर्जाच्या मागे लावावी लागेल. या अर्जाचे 3 सेट तुम्ही सोबत बनवून न्या व तिथे गेले तरी बनवू शकता. 3 सेट यासाठी की एक सेट तुम्हाला दिला जाईल सही शिक्का करून व एक सेट महानगरपालिका कर्मचारी हे सिडकोला त्यांच्या थ्रूच पाठवतील व स्वतः महानगरपालिकेकडे एक अर्ज ठेवतील. कसे पोहोचाल? पनवेल रेल्वे स्टेशन पासून पनवेल महानगरपालिका ही जेमतेम 1.5 ते 2 किलोमीटर अंतरावर आहे. तुम्ही रिक्षाने किंवा चालतही जाऊ शकता. चालत गेलं तर तुम्हाला 20 ते 25 मिनिटाचा अंतर लागेल. पालिकेशी पोहोचल्यावर तुम्ही पनवेल महानगरपालिकेच्या राईट साईडला एक उर्दू शाळा आहे. त्या उर्दू शाळेच्या ग्राउंड फ्लोअरला पनवेल महानगरपालिकेचे कर्मचारी बसतात. ते तुम्हाला गायडन्स करतील. हा अर्ज 4 पानाचा आहे, तर तो सिडकोच्या वेबसाईटवर इमेज डॉक्युमेंटमध्ये अपलोड करायचा आहे. तर 4 पानाचा जो अर्ज आहे तो इमेज डॉक्युमेंटमध्ये कसे अपलोड कराल? ते सिडकोचे कर्मचारी बसलेले आहेत, तर त्यांना आम्ही हा डाऊट विचारला असता त्यांनी दिलेले उत्तर असे आहे की तुम्ही ह्या अर्जाची पहिल्या पेजची स्कॅन कॉपी अपलोड करू शकता. पंतप्रधान आवास योजनेचा जो अर्ज आहे तो तुम्ही भविष्यात येणाऱ्या सिडकोच्या सोडतीमध्ये हा वापर करू शकता. आर्थिक दृष्ट्या दुर्बल जो घटक जो आहे तो या अर्जाशिवाय त्यांचा अर्ज पुढे जाणार नाही. आता ज्या दोन ज्या लॉटरी चालू आहेत त्या लॉटरीसाठी हा अर्ज तेवढाच महत्त्वाचा आहे. हा अर्ज भरल्यानंतर त्याची एक कॉपी तुम्हाला दिली जाईल. ती कॉपी तुम्हाला जर सोडतीमध्ये तुमच्या आवडीचे घर लागले तर तुम्ही ती जपून ठेवा, ती भविष्यात कामाला येणार आहे. तुमच्या फाईलमध्ये ती लावावी लागते. फायदा असा आहे की तुमच्या जेव्हा तुम्हाला घर लागेल व पेमेंट सुरू होईल तर जी 2.5 लाखाची सबसिडी आहे ती तुमच्या पेमेंटमधूनच वजा केली जाते. तुम्हाला 2.5 लाखाचा फायदा तात्पुरता भेटून जातो. पंतप्रधान आवास योजनेचा अर्ज आहे तो सिडकोने कंपल्सरी केलेला आहे. या अर्जाच्या अभावी तुम्ही कोणत्याही आर्थिकदृष्ट्या दुर्बल गट या योजनेअंतर्गत तुम्ही फॉर्म भरू शकत नाही किंवा त्याची सबसिडी तुम्हाला देण्यात येत नाही. तुमचा अर्ज जर तुम्ही हा अर्ज केलेला नसेल तर तुम्ही जो सिडकोसाठी अर्ज करणार असाल तर तो पुढेच जाणार नाही. सिडकोने हा कंपल्सरी केलेला आहे. या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक करा. तुम्हाला काही अडचणी येत असतील तर कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद, काळजी घ्या.